शिंदे साहेब जर राम असतील तर आमचे रामशेठ रेपाळे हनुमान आहेत, त्यांचे सेवक आहेत, त्यांचे भक्त आहेत. प्रभू रामचंद्रांनी सांगायचं आणि हनुमंतरायांनी करायचं हा आजचापर्यंत इतिहास आहे. पापाळे महाराज अशी माणसं मिळणं आणि असं नेतृत्व मिळणं म्हणजे शिंदे साहेबांसारखं नेतृत्व मिळणं आणि रामभाई रेपाळे सारखा सेवक मिळणं सुद्धा आजच्या काळामध्ये फार महत्वाचं आहे. आज ह्या रेपाळे परिवारामध्ये शुभम बी सिव्हिल झालेला हा चिरंजीव, इंजिनियर झालेला चिरंजीव, पदवीधर आहे, डिग्री होल्डर आहे. त्यांच्या विवाह सोहळ्याला शिंदे साहेबांचं कुटुंब आज इथं आलं. साहेबांनी त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे आमच्या वहिनी स्वतः या ठिकाणी हजर आहेत. कार्यकर्त्यांशी अतिशय घरचं नातं आणि त्या असलेल्या नात्याला बांधलेले रेशीम गाठ ही आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. मी अनेक नेते पाहिलेत. माझा प्रवास मोठा आहे राजकारणामध्ये. एकतीस वर्षाचा मी स्वतः बाईबरोबर काम करतो, मुंबई मुंबईपासून. रामबाई काम करताय जन्मापासून, त्यांच्याबरोबर मुंबईत गेल्यापासून. दिघे साहेबांचा वारसा, त्यांचा आशीर्वाद आम्ही सुद्धा त्यांच्याकडे घेतलाय. बाईंचं काम आम्ही पाहिलं नगरसेवक असल्यापासून. परंतु हे कार्यकर्त्याच्या लग्नाला आमचं कुटुंब पोहोचलं पाहिजे ही भावना मी अनेक लोक पाहिले. मी नेहमी सांगत असतो की नेते मंडळी ही आम्हाला जवळची आहे, परंतु तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी जे विशेष अशा पद्धतीची भावना घेऊन जे काम करतात त्याच्यामध्ये या सर्व राजकारणामध्ये शिंदे परिवार हा महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांसाठी सगळ्यात वरचा परिवार आहे, जबाबदारीचा परिवार आहे आणि तेवढ्याच जिव्हाळ्याचा परिवार आहे. असं कोणी करत नाही, असं कोणी सहज येत नाही खाली. मी शिवसेनेमध्ये इतक्या वर्ष काम करतोय, आमचे बाबूराव इथं बसले, त्यांना माहिती आहे. इतका तुमच्या प्रवेशाला साहेब खाली आले होते. एवढं प्रेम कोणी करत नाही, लक्षात ठेवा कार्यकर्ता. मुलापेक्षा जास्त जपणारा नेता भेटले आपल्या सर्वांना. मी जिंकून आलो, मला म्हणले शिवनेरी जिंकली, शिवनेरी जिंकली, शिवनेरी भगवा फडकवला आमच्या माणसाने. रामशेठ हेलिकॉप्टर घेऊन जा. आज पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कार्यकर्त्याला हेलिकॉप्टर घेऊन पाठवणारा आणि विजय साजरा करणारा पहिला माणूस जर कोण असेल तर ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे. मला सांगितलं पाहिजे, नाही तर काय आमची अवकात आहे हो? कोण आहे आम्ही? आमच्यासाठी हेलिकॉप्टर पाठवलं गेलं.
आणि मला घेतल्यानंतर केल्यानंतर असं कवटाळलं दहा पंधरा हजार लोकांसमोर आणि उंच आकाशामध्ये मला उभा केलं आणि सांगितलं, माझ्या वाघाने शिवनेरीवर भगवा फडकवलाय. याच्यासाठी प्रेम असावं लागतं, याच्यासाठी शिवरायांचा विचार, आचार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची शिवसेना अशीच नाही उभी राहिली, या सर्वांचं कर्तृत्व उभं राहिले. रामभाई सारखी माणसं, अनेक नगरसेवक इथं उपस्थित आहेत. आज ठाणेकर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. शिवनेरीचा आमदार म्हणून मी आपल्या सर्वांचं या शिवजन्मभूमीमध्ये ठाणेकरांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे आहे मनापासून या ठिकाणी आपण आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आज औसा लातूर, लातूर आणि जुन्नरचा विवाह सोहळा होतोय. लातूर म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेब, लातूरच्या नगरीतली कन्या आज लक्ष्मीच्या सोनपावलाने आज औसा येथून आमच्या रेपाळे कुटुंबाची सुनबाई होते. दिलीप सोपानराव फडणीस व सौभाग्यवती संगीता दिलीप फडणीस यांची ही लाडकी कन्या डी फार्म बी एस सी झालेली आहे. मी या वधूवरांना आपल्या सर्वांच्या वतीने बाळांनो, आपण यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, आयुष्यवंत व्हा. आई वडिलांचा, नातेवाईकांचा पदर सांभाळा आणि या राष्ट्राच्या प्रती आणि आपल्या समाजाच्या प्रती आपल्या स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी खर्ची करा. आपल्या आयुष्य.